नमस्कार यल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत शेतकऱ्यांनी कर्ज भरू नये दादा पाटील शेतकरी संघटना सांगली जिल्हा बैठक आणि पत्रकार परिषद मान्य रघुनाथदा पाटील यांच्या उपस्थितीत सोमवार चोवीस रोजी शासकीय विश्रामगृह सांगली येथे संपन्न झाले एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस शेतकरी संघटनेच्या वतीने पुणे येथील सेंट्रल बिल्डिंगच्या समोर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी शेतमालावर बंदी उठवा वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द करा शेतकऱ्यांना दिवसावीज मिळावी यासाठी करण्यात आलेल्या आंदोलनाला यश आले महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी विधानसभेत कर्जमाफी करण्यासंदर्भात सुधीर मनगुटीवार यांच्या अध्यक्षतेखाली कर्जमाफीची समिती गठीत करण्यास सांगितले आहे हे शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचे यश आहे यापुढे मार्च अखेर आहे असे दाखवून सोसायटी बँक शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी प्रवृत्त करत आहे पण शेतकऱ्यांनी कोणतेही कर्ज भरू नयेत जर कर्ज भरले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही शेतकऱ्यांनी कोणत्याही सोसायटी बँकाचे कर्ज भरू नये ज्यांना कर्जमाफीचा लाभ हवा आहे त्यांनी एक रुपयेही कर्ज भरायचं नाही अशी शेतकरी संघटनेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे या बैठकीस नंदकुमार पाटील सुभाष मिर्जे लक्ष्मण पाटील शिवाजी दुर्गाडे केतन जाधव नाना काने रावसाहेब येतोडे उदय पाटील ज्योतिराम कुंभार गुंडू दत्तकर संदीप पाटील शिवाजी शेखर शिवाजी पाटील वैभव पोद्दार बलराम बाबर आदी प्रमुख उपस्थित होते एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती पासून आम्ही एक जनजागरण मोहीम सुरू केली आणि एकोणीस मार्चला पुण्याला तिचा समारोप झाला एक महिन्यामध्ये संबंध महाराष्ट्र पिंजन काढला आणि पुण्याला एकोणीस मार्चला प्रचंड मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी तिथं येऊन आयुक्त कार्यालयामध्ये भूमिका जाहीर केली की संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे हे कर्ज सरकारचं पाप आहे हे सरकारने फेडलं पाहिजे आणि जर चौदा एप्रिलपर्यंत यांनी नाही ही भूमिका जाहीर केली तर पंधरा तारखेपासून आम्ही संपूर्ण शेतीमाल मग साखर असेल ती बाहेर जाणार नाही दूध जाणार नाही भाजीपाला जाणार नाही हा सर्व माल आम्ही आमच्या गावातच विकू शहराकडे जाऊ देणार नाही हे लक्षात घ्या आणि याच्यासाठी शहराकडं पुण्या मुंबईला न्यायला ट्रान्सपोर्टवाल्याने आपल्या गाड्या देऊ नयेत अशी भूमिका जाहीर केलेली आहे आज आम्ही आपल्या संग्रामांच्या समोर जाहीर करतो की यासाठी तयारीसाठी आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी सांगली या दोन तारखेला दोन एप्रिलला निवेदन देणार आहोत आणि या निवेदनामध्ये हे सांगणार आहे की आता कर्जमुक्तीची भूमिका महाराष्ट्र सरकारने घेतली माननीय आमदार मुनगोंटीवार सुधीर मुनगोंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी तयार केलेली आहे आणि एक महिन्यात अर्थमंत्री अजितदादानी सांगितलं की एक महिन्यात या कमिटीने आवाज दिला पाहिजे तर आता हे संपूर्ण कर्जमुक्तीच्या दिशेने काम सुरू झालेलं आहे तेव्हा या जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्यात सांगणार आहे पण आम्ही जिल्हाधिकारी सांगलेला हे निवेदन देतोय आज तुमच्या मार्फत सांगतोय मार्चएंट आला म्हणून जामीनदारांना त्रास देणं कर्जदाराला त्रास देणं एकशे एकची ची करणं वसुलीसाठी जागा दे लावणं हे ताबडतोब बंद झालं पाहिजे नाहीतर अशा करणाऱ्या संस्था याच्यापूर्वी आम्ही पेटवून दिलेल्या आहेत त्यांना टाळे टोकलेले आहेत त्यांच्यावर आंदोलनं केलेल्या आहेत पुन्हा तो प्रकार आम्हाला करायला लावू ला नका आज आम्ही सज्जडपणे सांगतो आहे दम देऊन सांगतो आहे म्हणलं पाहिजे तर की तुम्ही आज राज्य सरकारने जर भूमिका जाहीर केलेली आहे कमिटी जाहीर केलेली आहे कर्जमुक्ती द्यायची भूमिका केलेली आहे तर मग गावच्या सेवा सोसायटीमध्ये उसाचे आलेले पैसे जमा करायला कर्जाला कर्ज फिटून गेलं तर पुन्हा कर्जमाफीचा आम्हाला काय उपयोग आहे तेव्हा ही कर्जमाफी शेतकऱ्यांच्या पदरात पडली पाहिजे आणि म्हणून ते त्यांची थकबाकी आज वसूल करण्यासाठी जो काही आटापिटा या बँकांनी लावलाय तो ताबडतोब थांबला पाहिजे ही आमची याच्यातली महत्त्वाची भूमिका आहे आणि त्यासाठी दोन एप्रिलला आम्ही जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन द्यायला जाणार आहे हे निवेदन देण्यासाठी आम्ही सगळेजण क्रांतीसिंह नाना पाटलांच्या पुतळ्याजवळ ना एकत्र येणार आहोत आणि तिथून एकमुखी जाऊन कलेक्टरना मोर्चाचा विषय नाही पण एकमुखी जाऊन कलेक्टरना हे निवेदन देणार आहे त्याला मोर्चा म्हणा त्याला काही आंदोलन म्हणा पण याच्यामध्ये कलेक्टरना आम्ही मोठ्या संख्येने ताकदीने जाऊन सांगणार आहोत की या पद्धतीची कर्जमाफी आता झाली पाहिजे मरता का नाही करता आता आम्ही आत्महत्या करणार नाही परंतु या ज्या काही वसुल्या करणारे दांडगाई करणारे लोक आहेत त्यांच्या विरोधामध्ये आम्ही कडक भूमिका घेणार आहोत हे लक्षात घ्या संपूर्ण सरकार जे त्यांनी आश्वासन दिले ते के पूर्ण केलं पाहिजे मतदान मिळवण्यासाठी जे काही त्यांनी सांगितलं त्यांचं आमदबजावणी केली पाहिजे शासना केलं पाहिजे केलं पाहिजे